मतदानासाठी आणि त्या ठिकाणी दीपकराव चव्हाण यांना चांगल्या मताधिक्याने निवडून देण्यासाठी आपण सर्वजण उपस्थित राहिलेलो आहोत. आणि विशेष करून या ठिकाणी आपण ज्यांना काही महिन्यांपूर्वी आपल्या मतदारसंघातून खासदार म्हणून आपण निवडून दिलं ते आवर्जून या ठिकाणी उपस्थित आहेत. आदरणीय खासदार धैर्यशीलभैया मोहिते पाटील, त्यांचे मी मनापासून आभार मानतो की त्यांनी आपल्याला वेळ दिला आणि दीपकराव चव्हाणांसाठी मतदान मागण्यासाठी आपल्याला विनंती करण्यासाठी आपल्यामध्ये ते आवर्जून उपस्थित आहेत. त्याचबरोबर व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि आपण समोर बसलेले सर्व मान्यवर, आता व्यासपीठावरच्या पेक्षा तुम्ही अधिक मान्यवर आहात. मी आपला अधिक वेळ घेत नाही, कारण फक्त आता मला वाटतं अर्धा तासच राहिलेला आहे आणि खासदार साहेबांना त्या ठिकाणी आपल्याला ऐकायचं आहे. मला फक्त आपल्याला एकच प्रश्न विचारायचा आहे की गेल्या 15 वर्षापूर्वी आपण दीपकराव चव्हाणांना आमदार म्हणून निवडून दिलं. 15 वर्षाचे दीपकराव, 15 वर्षापूर्वीचे दीपकराव चव्हाण आणि आत्ताचे दीपकराव चव्हाण, आमदार दीपकराव चव्हाण यांच्यामध्ये तुम्हाला काही फरक दिसतोय का, एवढं मला सांगा. वागण्या बोलण्यात
काहीच नाही आहे, असेच आहे.
आहे असेच आहेत, काही फरक नाही. तुमच्या सुखदुःखात समरस होणाऱ्या एक आपल्याला लोकप्रतिनिधी मिळालेला आहे, सुसंस्कृत आहे, सुशिक्षित आहे आणि त्याचबरोबर नेत्याच्या ठाई निष्ठा आहे, ज्यांनी निवडून दिलं त्यांच्या ठाई निष्ठा आहे आणि मतदारसंघामध्ये कुठलंही अशा प्रकारचं मतदारसंघाला कमीपणा येईल असे एकही कृत्य त्यांच्याकडून, वक्तव्य त्यांच्याकडून दाखवून द्यावं एवढंच मला कुणालाही आव्हान आहे. म्हणजे एक आपण सद्गुणी चांगली व्यक्ती त्या ठिकाणी निवडलेली आहे, हे एका बाजूला, आणि दुसऱ्या बाजूला त्याच कार्यक्षमतेचा आमदार म्हणून सुद्धा विधानसभेमध्ये एक कर्तव्यदक्ष आमदार म्हणून सुद्धा त्यांची ख्याती आहे. सर्वाधिक प्रश्न विचारणारा आमदार या दृष्टिकोनातून त्यांच्याकडे पाहिलं जातं, हे मला आपल्याला आवर्जून या ठिकाणी सांगायचं. आणि म्हणूनच हातात अमृताचा पेला आहे, विषाची परीक्षा घ्यायला कृपा करून जाऊ नका, नाहीतर काय होईल सांगता येत नाही. आणि काल जे जमली होती सभा ती तुम्हाला विषाची परीक्षा घ्यायला लावणारी सभा होती, अमृताची नव्हती, एवढंच लक्षात ठेवा. आणि म्हणूनच 20 नोव्हेंबरला आपल्याला ताकदीने दीपकराव चव्हाणांना त्या ठिकाणी निवडून द्यायचं. तुम्हाला काही भाजपचे कावे लक्षात येत नाही. इथं आल्यावर मी मगासपासून विचार करतोय की आपण दोन राष्ट्रवादीतच भांडत बसलोय. गंमत बघा तुम्ही, हे कुणी सगळं घडवलं?
हे कुणी घडवलं ही जर तुमच्या जर लक्षात जर 100% येत असेल, पण तरीसुद्धा आपण इथं कुणावर टीका करतोय तर आपण एकमेकाच्या बरोबर काम केलेले अजितदादा असतील, आदरणीय पवारसाहेब असतील, त्यांनी एकमेकावरती टीका करायची, आपण त्यांच्यावरती टीका करायची. आपण सर्वांनी एकत्रच काम केलंय, पण हे सगळं घडवलं कुणी? ह्याचा करता करविता धणी कोण? महाराष्ट्राच्या राजकारणाचा भट्टाबोळ करणारा धनी कोण? ह्याचा शोध घेऊन त्याचा समूळ नायनाट करण्याचं काम आपल्याला 20 नोव्हेंबरला आहे. ते बाकीचे सगळे क्षुल्लक आहेत. तुम्ही इथं स्क्रॅपचं सांगत होता, स्क्रॅप त्याला मी मिळवून दिले आणि मला माहीत नव्हतं की स्क्रॅपमध्ये एवढे पैसे असतात. खरंच सांगतो, स्क्रॅप म्हणजे भंगार म्हणलं, त्यात काय विशेष आहे? ज्या वेळेला आपल्या जे बरोबर होते आणि जे बरोबर होते त्यांना आपण सहकार्य करत होतो आणि ते वनवासात वगैरे अजिबात नव्हते, त्यांना सुद्धा भरपूर कामं ह्या ठिकाणी दिलेली होती. आप्पा तुम्हाला माहिती आहे, शेवटी तुमचा शिष्य आहे, तो फार महत्त्वाचा विषय नाही. ते त्यांच्या पद्धतीने ते स्क्रॅप स्क्रॅप करतच बसलेले आहेत, तो त्यांचा विषय त्यांच्यापाशी. इथं निवडणूक कशाची आहे? विधानसभेची निवडणूक आहे. माझं स्क्रॅप गेलं म्हणून मी इकडून तिकडे गेलो, हे असे जर म्हणणारे जर त्या ठिकाणी जर लोकप्रतिनिधी जर असतील तर हे आपलं दुर्दैव आहे, अक्षरशः दुर्दैव आहे. फारसं त्यांना महत्त्व द्यायचं कारण नाही. या कारखान्याच्या संबंधात सगळा इतिहास तुमच्या समोर आहे, मी काही त्यामध्ये जाऊ इच्छित नाही. मला फक्त आपल्याला एकच सांगायचं की हे सर्व राजकारण मी मगाशी जे म्हटलो की जे जे घडवत आहेत आणि पुरोगामी महाराष्ट्र, सुसंस्कृत महाराष्ट्र हा रसातळाला घेऊन जायचा जो विचार चाललेला आहे, प्रत्यक्षात कृती चाललेली आहे आणि ते थांबवण्याचं काम मात्र त्या ठिकाणी एक व्यक्ती आपल्याला करताना दिसतीये आणि ती म्हणजे शरद पवार. त्यांच्या जोडीला राष्ट्रीय काँग्रेस पक्ष आहे, शिवसेना बाळासाहेब ठाकरे आहेत, अनेक इतर मित्र पक्ष आहेत. पण ह्या वयात सुद्धा त्या ठिकाणी स्वतःचा कुठलाही त्या ठिकाणी फायदा नसताना महाराष्ट्राचं राजकारण सुरळीत व्हावं, महाराष्ट्राचं भविष्य सुरळीत व्हावं एवढ्याच एका उद्देशाने जर पवारसाहेब ठामपणे त्या ठिकाणी उभे असतील तर त्यांच्या पाठीमागं उभं राहण्याची भूमिका घ्यायची का घ्यायची नाही आपल्याला 20 नोव्हेंबरला ठरवायचं आणि ती आपण घ्यावी एवढीच मी आपल्या सर्वांना विनंती करतो. त्याची गरज आहे. हे सगळं थांबवावं लागणार आहे आपल्याला आणि ताकदीने थांबवावं लागणार. लोकांनी दाखवलं लोकसभेमध्ये काय घडलं, महाराष्ट्र कसा आहे आणि महाराष्ट्राने दाखवलं की अशा पद्धतीचं जर राजकारण होणार असेल तर ते आम्हाला मुळीच मान्य नाही. आता त्याच्या दुप्पट ताकदीने आपल्याला विधानसभेमध्ये तुतारी अशी फुंकायची की दिल्लीला आवाज ऐकू गेला पाहिजे.
आणि त्या दृष्टीने कामाला लागा एवढीच विनंती करतो आणि आदरणीय खासदार साहेबांनाच विनंती करतो की त्यांनी आपल्याला उद्बोधित करावं.